नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची आणि मोलाची माहिती घेणार आहोत, ती म्हणजे कापूस लागवड करताय त्याआधी खरीप दोन हजार चोवीसचे कापूस बियाणे किती रुपयांनी मिळणार याबद्दल आपण रेट जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कमी खर्चात जास्त जर उत्पादन जर मिळवायचं असेल तर तुम्ही प्ले स्टोअरवरून अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे. लाखो शेतकरी ह्या पद्धतीचा फायदा घेत आहे. तुम्ही देखील या पद्धतीचा कमी खर्चात जास्त उत्पादन घेऊन फायदा घेऊ शकता. स्क्रीनवर दिसत असलेला जो लोगो आहे तो अमृत पॅटर्न ॲपचा लोगो आहे. तर अशा पद्धतीचं ॲप आहे, तर तुम्ही नक्कीच डाउनलोड करू शकता. चला तर मग बघूया आपण की दोन हजार चोवीस कापूस बियाण्याचे रेट किती रुपयांपर्यंत आहे ते आपण सविस्तर बघूया. तर शेतकरी मित्रांनो, ही जी माहिती आहे ती का तुमच्या कामाची आहे. तुम्ही शेतकरी आहेत आणि तुम्हाला यंदा खरीपाची कापूस लागवड करायची असेल तर तुमच्यासाठी कापूस बियाण्याचे भाव जाणून घेणे तितकेच गरजेचे आणि मोलाचे आहे. मिळालेल्या माहितीनुसार कृषी विभागाकडून आणि प्राप्त झालेल्या माहितीनुसार सोळा मे दोन हजार चोवीस पासून कापूस बियाणे हे शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तर याबाबत अपडेट तर समोर आलेलीच आहे. तसेच शेतकऱ्यांनी प्रत्यक्षात एक जून दोन हजार चोवीस नंतरच पेरणी केली पाहिजे असा दृष्टिकोन बऱ्याच शेतकऱ्यांचा आहे. तर काही हरकत नाही, मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पण शेतकरी कापूस पिकाची लागवड करू शकता. एक जून दोन हजार चोवीस म्हणजेच जून महिन्यात कापूस पिकाची लागवड करण्याचं म्हणजे फायदा असा आहे की जे कापूस पिकात बोंडसडचं अधिक प्रमाण वाढते ते जर आपण एक जूनमध्ये जर म्हणजे जून महिन्यात कोणत्याही तारखेला जर आपण लागवड केली मे महिना सोडून तर कापूस बोंडसड ही कमी प्रमाणात होते असं देखील हे प्रत्यक्षात म्हणजे शेतकऱ्यांनी अनुभवलेलं आहे. तर कापसाची लवकर पेरणी जर झाली तर त्याच्यात बोंडसडचं प्रमाण अधिक वाढते. तसेच या ठिकाणी आपल्याला दिलेल्या माहितीनुसार म्हणजेच यावर्षी खरीप हंगाम दोन हजार चोवीस कापसाचे बियाणे खरेदी करण्यासाठी प्रति बॅग आठशे चौसष्ट रुपये पर्यंतचा खर्च करावा लागू शकतो. तर हा दर सर्वसाधारण कंपनीच्या दर्जानुसार भावात थोडेफार बदल पाहायला आपल्याला मिळू शकतात. तसेच या ठिकाणी कृषी विभागाने ठरवून दिलेल्या तारखेला अर्थातच सोळा मे पासून कापसाचे बियाणं उपलब्ध झालेलं आहे अशी देखील माहिती सर्वांना मिळालेलीच असेल. त्यामुळे या ठिकाणी ही माहिती गरजेची आहे. एक जून नंतर शेतकऱ्यांनी पेरणी करावी किंवा मेच्या शेवटच्या आठवड्यात देखील पेरणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आठशे चौसष्ट पर्यंत दर या ठिकाणी कापसाच्या प्रति बॅगला लागू शकतो. कंपनीच्या वेगवेगळ्या बियाण्यानुसार हा दर थोडाफार बदलू शकतो, याची देखील सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. तर ह्या वर्षी दोन हजार चोवीसचे जे रेट आहे कापूस बियाण्याचे हे आठशे चौसष्ट पर्यंत लागू होऊ शकतात.
तर याची सर्व शेतकरी बंधूंनी नोंद घ्यावी. तर माहिती आवडल्यास चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करायला नक्कीच प्ले स्टोअरवरून विसरू नका. धन्यवाद.